शिवसेना ठाणे विधानसभा शहर प्रमुख हेमंत पवार यांचा वाढदिवस आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. ठाण्यातील मावळी मंडळ शाळेच्या परिसरामध्ये सायंकाळी अभिष्टचिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेना परिवारातले अनेक मान्यवर सदस्य आणि उपस्थित महिलांच्या वतीनं या ठिकाणी अभिष्टचिंतन करण्यात आलं. त्याचबरोबर परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळाही येथे करण्यात आला. 10वी आणि 12वीमध्ये उत्तम यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा आपापल्या पालकांसह सत्कार करण्यात आला. आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेवक विकास रेपाळे, नम्रता भोसले जाधव, रुपाली रेपाळे, माजी नगरसेवक एकनाथ भोईर, माजी परिवहन सदस्य राजेश मोरे, अशोक भोईर, ज्येष्ठ शिवसेना नेते गोपाल लांडगे, माजी उपमहापौर पल्लवी कदम, कमलेश चव्हाण यासह अनेक मान्यवर येथे उपस्थित होते. त्यांचं अनेक मान्यवरांनी, परिसरातल्या नागरिकांनी आणि शिवसेना परिवारातील सदस्यांनी उपस्थित राहून सन्माननीय हेमंत पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
Okay, thank you Saheb. Okay.
Prachi Powale, Kajal Rawat, Rohit Gupta, Manthan Jagade. मुलांनी विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झाल्यानंतर की पहिले विद्यार्थ्यांचा दिशांत माने, शरद पार्थ सुनील पोर्टे, शेट्टी, सोमय्या श्रेया. ओंकार गायकवाड, नियती बेलसे, विघ्नेश तेलंगे, अक्षरा चौधरी.